माऊली कालपासून माझ्यासोबतच आहे जोडीला, दिवसभर फिरत राहतो माझ्यासोबत. हे बघा, पळाला इकडे. आपल्या तिकडे जायचंय. तुला पान खायचं ना? पान. हात पकड, हात पकड, गाड्या येतात. तर मित्रांनो, आपली गाडी इथं रस्त्यावरच लावली बघा. शरद पण आहे जोडीला. हे बघा, भरपूर लोक आमचे व्हिडिओ बघणारे निफाडमध्ये भेटले आज. तर या ठिकाणी संगीता पान स्टॉल आहे बघा, संगीता कॉर्नर. थांब दादू. हे बघा, माऊलीचं जरा भीतीच वाटते, रस्त्यावर पळतो हा. तर हे बघा, संगीता पान स्टॉल आहे, या ठिकाणी आम्ही आलोय. हे बघा, बाबूराव पण आहे जोडीला.
हे दुकान आहे बाबूराव आपलं. हे दुकान आहे, तिकडे चिरंजीव राहतो. हा, तिकडे मुलगा आहे.
तर बघा मित्रांनो, एक किशोर भाऊ जावरे आणि त्यांचे बंधू आहे, तर त्यांचंच हे पान स्टॉल आहे. तर हे नेहमी आपले व्हिडिओ बघत असतात, त्यांनीच आम्हाला या ठिकाणी बोलवलं होतं की आमच्या दुकानावर या म्हणून. तर कंटिन्यू आपले व्हिडिओ बघत असतात. हे बघा, या ठिकाणी पण हे सर्व आपले प्रेक्षक. तर आम्ही आलोय आता या ठिकाणी. बाबूराव इकडे, गोगे साहेब इकडे. बघा, माऊली आहे. माऊली तर टेबलवरच बसलाय. हे बघा, काय घेतलं?
काय लागतं?
हे बघा, कॅडबरी घेतली. दर Kinder joy. बर बर, देता येते. हे बघा, किती भारी यांचं पान स्टॉल आहे. इथं आल्यानंतर खूप फ्रेश वाटतं आणि चांगला बिझनेस आहे यांचा या ठिकाणी निफाडमध्ये.
आता आज भेट दिली तर पान खाऊनच जा आता तुम्ही.
बरं बरं, तुमची इच्छा आहे तर खाऊनच जातो.
हा? पान खाऊ पहा आपलं एकदम प्रसिद्ध बरं का.
हो, खातो ना.
हे बघा, आलंय आपलं पान.
हे घ्या, संगीता स्पेशल.
संगीता पान स्टॉल, अतिशय फेमस असं स्टॉल आहे यांचं निफाडमध्ये.
लय पानं लांब लांब जाते आपले. ताज हॉटेलला, एक्सप्रेसला पानं जाते, लांब लांब पानं जातात आपले.
तुमचे पान कुठं कुठ कुठपर्यंत जातात?
भरपूर नाशिक, औरंगाबाद, मनमाड, येवला, पिंपळगाव, ओझर.
दूर दूरवरून लोक येतात.
हो हो.
अच्छा.
पाणी एकच नंबर.
जबरदस्त आहे ना?
एकदम घशात नुसतं गार गार लागू राहिलं.
घशात गार गार लागला.
जा गोगे. गोगे, गोगे.
या या सर, घ्या तुम्ही. हा, लहान आहे.
सगळं ओळखतात तुम्हाला. हे शेटने लगेच नाव घेतलं, घेतलं म्हणे.
हो, ते बाबूराव आले आपल्याकडे.
सगळ्यांनी थांबून घेतलं बघ. नाही, नाही, आता त्यांना भेटायचं.
काय पाहत राहते बंडू काका तर म्हणे लावून म्हणलं म्हटलं ओळखून घेतलं.
करमलं नाही का ते व्हिडिओ काढायचा आणि पाहायचा, एवढंच काम राहत.
आता पहिल्यासारखं काय कुणी टीव्ही बघत नाही, काय
काही नाही हो, मोबाईल आम्ही तर तुम्ही पाहिजे नाही.
सगळं आता मोबाईल येते, बातम्या वगैरे काय आहे.
इकडं माऊलीने घेतलं Kinder joy. हे बघा, Kinder joy दिलं या दादांनी माऊलीला.
तुम्ही इथे आल्याबद्दल तुमचं सहर्ष स्वागत आहे. धन्यवाद. असंच प्रेम ठेवा.
काय भेट द्या.
कायम भेट द्या.
तर मित्रांनो, आम्ही या संगीता पान स्टॉलला भेट दिली निफाडमध्ये. त्यांनाही आनंद वाटला, आम्हालाही खूप आनंद वाटला. आणि त्यांनी जे पान दिलं आम्हाला ते अतिशय सुंदर स्वादिष्ट असं पान होतं. जर तुम्ही कधी निफाडला जर आले तर तुम्हाला सांगतो, संगीता पान स्टॉल या ठिकाणी नक्की पान खायला या.